नेमका कुठे झाला सीतेचा जन्म? अयोध्येतलं राम मंदिर पूर्ण झालंय, त्यामुळे देशभरामध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. प्रभू श्रीरामाचा जन्म अयोध्येत झाला, पण मंडळी तुम्हाला माहिती आहे रामाची पत्नी अर्थात सीता मातेचा जन्म कुठे झाला? सीतेच्या जन्माबद्दल आजही दुमत आहे. कुणी म्हणतं सीतेचा जन्म भारतातला, तर तो नेपाळमध्ये झाल्याचीही मान्यता आहे. त्यामुळे हा प्रश्न नेहमी चर्चेचा विषय ठरला आहे की सीतेचा जन्म नेमका कुठला? अयोध्येतील राम मंदिर उभं राहिलं, याच दरम्यान आता बिहारमध्ये सीतेचं जन्मस्थान मानल्या जाणाऱ्या सीतामढीतील पुनोरा धामचा बिहार सरकार विकास करणार आहे. त्याकरता तब्बल 72 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. असं मानलं जातं की बिहारमधील सीतामढी जिल्ह्यातल्या पुनोरा धाम इथं सीता मातेचा जन्म झाला. याच्याशी संबंधित एक कथाही सांगितली जाते, ती अशी की एकदा मिथिला नगरी म्हणजेच आजच्या बिहार आणि झारखंडच्या काही भागात दुष्काळ पडला. त्यावेळी एका पुरोहितानं सीतेचे वडील राजा जनक यांना शेतात नांगर चालवण्याचा सल्ला दिला. त्यावेळी पुनोरा भागात राजा जनक नांगर चालवताना त्याला जमिनीत मातीचं भांड सापडलं आणि त्यात एक छोटं बाळ होतं आणि तिचंच नामकरण राजा जनक यांनी sita असं केलं. पुनोरामध्ये sita जन्मस्थळ म्हणून ही जागा आज सुद्धा प्रसिद्ध आहे. आता दुसरी मान्यता अशी आहे की सीतेचा जन्म हा नेपाळमध्ये झाला. जनकपूर ही मिथिला नगरीची राजधानी मानली जात होती. याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात देखील आहे. जनकपूरमध्ये सीतेचा स्वयंवर झाला होता, जिथे प्रभू श्रीरामांनी स्वयंवर जिंकून सीतेशी विवाह केला होता. त्यामुळे सीतेचा जन्म नेपाळमध्येच झाल्याचा दावा नेपाळ सरकार सुद्धा करत आहे. वाल्मिकी रामायणाशिवाय जैन आणि थाई रामायणात सुद्धा सीता मातेच्या जन्माबद्दल वेगवेगळे कयास आहेत. पण काहीही असलं तरी प्रभू श्रीराम आणि सीता मातेविषयी प्रत्येकाच्या मनात वेगवेगळी आस्था आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.